श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तर बघा म्हटलं नवरात्रामध्ये सगळ्यावर मॅचिंग कसं ग गळ्यातलं मी बनवलेलं आहे घालायला. आणि आज साधं सिंपल कारलं बनवलं. आणि चला सांगते मी कसं बनवलं. हिरवी मिरची, लसूण आणि कोथिंबीर वाटण काढून घेतलेलं आहे आणि तेलात परतून घेतलं. त्यात थोडी हळद टाकून, मी कधी हिरवी कारली आणते तर कधी पांढरी आणते, तर ह्यावेळेस मी पांढरी घेऊन आले होते. तर हे लसूण, हिरवी मिरची आणि कोथिंबीर चांगली परतली की मग त्यात हे टाकून द्यायचं, पाणी नाही टाकायचं. आणि चवीपुरतं मीठ टाकून वाफेवरच छान ह्याला शिजायला ठेवून द्यायचं झाकून. तर खूप चांगलं झालं, तर तुम्ही पण नक्की ट्राय करा. कडू तर नाहीच झालं, पण छान लागत होतं. तर ही माझ्या आईची रेसिपी आहे. आणि रितिकानी मॅडमचा बड्डे होता म्हणून मॅडमला फुलांचा गुच्छ तयार केला होता. तर बघा, हे अष्टगंध घेतला आहे, टिश्यू पेपर घेतला आहे आणि चांगलं वाटलं म्हणून म्हटलं तुमच्याशी पण शेअर करावं. तर बघा, हे तिनं टिश्यू पेपरची फुलं बनवलेली आहेत. त्यात एक पेन आणला आहे आणि चॉकलेट वगैरे करून मॅडमला गुच्छ दिला. तर ही सतत काही ना काही करत असतात. तर बघा, तिने ते कसं त कलर कसा तयार केला, एक ऑरेंज कलरचं केलं आहे, एक पिवळ्या कलरचं केलं आहे. तर असं वाटत नव्हतं की ते टिश्यू पेपरचं आहे आणि घरी बनवलेले, खूप छान दिसत होतं. ते कलरमध्ये थोडं थोडं असं टच करून तिने तो कलर त्याच्यात हे केला. एवढं केलं पण खूप पसार केला होता, पण म्हटलं असू दे, तेवढा तर होणारच. तर अशा प्रकारे तिने फुलं छोटे छोटे तयार केले वेगवेगळ्या कलरचे. तर अक्षरा पण तिला ग्रीटिंग कार्ड बनवून देत होती. बघा बघा, अशा प्रकारे हे गुलाबाचं फूल तयार झालं.
तर अशा प्रकारे तिने बाकीचे पण फुलं तयार करून घेतले. आणि खाली खराटीची काडी लावून त्याला ग्लू लावून चिटकून दिलं. तर अशा प्रकारे पिवळा पण तयार केला तिने. ते पूर्ण झाल्यावर ते खूप छान दिसत होता, म्हणून मी म्हटलं चला काहीतरी. बघा हा गुच्छ तयार झाला. तर अक्षराने पण तिला ग्रीटिंग कार्ड बनवून दिलं, काहीतरी वेगळं. आणि ना आम्ही लावलेलं कुंडीतलं ड्रॅगनचं झाड, छोटीशी काडी लावली होती, तर त्याला बघा ड्रॅगन आलेलं आहे छोटंसं. तर तुम्ही पण हे घरच्या घरी झाड तयार करू शकता, छोटेसं लावलं तरी ते येतं. तर हाच होताच.